जीवन सुंदर आहे या सदरात पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ओल्या हळदीची भाजी कशी करणार आहोत त्याची रेसिपी मी सांगणार आहे. आता थंडी सुरू झालेली आहे आणि हळद ही किती पौष्टिक आहे ही सांगण्याची गरज नाही, ती जंतुनाशक आहे आणि शिवाय थंडीमध्ये सांधेदुखी होत असते आपल्याला आणि त्याच्यावरती हळदीची भाजी ही अगदी उत्तम पर्याय आहे आणि तुम्हाला ती नक्की आवडेल. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात.
फेटलेलं दही, हिरवे वाटाणे, मीठ चवीपुरतं, धणे पावडर, गरम मसाला, तमालपत्र, लाल तिखट, दालचिनी, लवंगा आणि 3 इलायच्या. ही हळद आपण किसून घेतलेली आहे किसणीवरती आणि बारीक चिरलेला कांदा आहे हा आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे. बारीक चिरलेला अद्रक आणि लसूण आहे. स्टीलची कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये घरचंच साजूक तूप आपण टाकलेलं आहे 3 चमचे. थंडीमध्ये शरीराला वंगण हवं असतं, त्याच्यामुळे तुम्ही तूप जास्त खाल्लं तरी चालतं. तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आपण अद्रक टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता आपण खडे मसाले टाकूयात. त्याच्यामध्ये आपण तमालपत्र टाकलेलं आहे, इलायची आपण टाकलेले आहे 3 आणि लवंगा 5. लसूणसुद्धा आपण बारीक बारीक कापून घेतलेला आहे, आपल्याला ठेचायचा नाही आहे लसूण. आपण हे मिश्रण हलवून घेऊया म्हणजे कांदा आपला पूर्ण ब्राउनिश होईल. आपण 5 काजूचे तुकडेसुद्धा टाकणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे शाही राजस्थानी टाईपची ही भाजी होणार आहे. ह्याच्यामध्ये आपण किसलेली हळद टाकलेली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे भाजी, अतिशय पौष्टिक, थंडीमध्ये खाण्याजोगी भाजी आहे ही. छान ती आपण हलवून घेऊया जेणेकरून मसाले त्याला बरोबर लागतील. आणि आता आपण वाटाणे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, अगदी हिरवा आणि लाल कलर इतका सुंदर दिसत आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, आपण सगळे खडे मसाले टाकत आहोत, धने पावडर आणि गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. छान हलवून घेऊयात कारण ती अजिबात खाली कढईला लागली नाही पाहिजे. पांढरे शुभ्र काजू आणि आपले हिरवेगार वाटाणे आणि आपली पूर्ण पिवळ्या रंगाची ही भाजी किती सुंदर दिसत आहे पहा. आणि फेटलेलं दही टाकलेलं आहे आपण. ओके. असं म्हटलं जातं की अन्न अगोदर डोळ्यांनी पसंत केलं जातं आणि नंतर जिभेवरती त्याची चव रेंगाळते आणि हा पदार्थ तसाच झालेला आहे, अगदी लाजवाब. नक्की तुम्ही ट्राय करा.